कल्याण डोंबिवली शहरांमध्ये उंच इमारतींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण बघतोय की आगीचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर माझं या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली शहरातील नागरिकांना विनंती आहे की जेव्हा पण आगीचा प्रकार आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये घडतो तर सर्वप्रथम आपण 101वर डायल करावं व अग्निसुरक्षा विभागाला इंटिमेट करावं. सेकंड थिंग, जेव्हा आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये आग लागते तर आपण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लिफ्टचा वापर करू नये, जिन्याचा वापर करावा. आपल्या इमारतीमध्ये असलेले जे अग्नि सुरक्षा उपकरणं असतात त्याचं दर 3 महिन्यांनी इमारतीतील रहिवाशांनी ड्रिल घ्यावं. त्याची जुजबी माहिती इमारतीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला असली पाहिजे. जेव्हा आग लागतं तेव्हा धुरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं, तेव्हा आपल्याकडे एक टावेल किंवा रुमाल असेल तर तो ओला करून आपण आपल्या चेहऱ्यावर तो ठेवावा, त्यामुळे तो तुमच्या धुरापासून संरक्षण होईल. तर या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने मी एकदा पुन्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपलं घरातील इंटेरियर करताना जी आपण इलेक्ट्रिकल वायर्स वापरतो त्या उत्तम प्रतीच्या वापरावा. आज मार्केटमध्ये FRLSH fire retardant low smoke halogen ही वायर उपलब्ध आहे, त्याचा वापर करावा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे 14 एप्रिल ते 20 एप्रिलला अग्निशमन सप्ताह पाळला जातो, परंतु वेळ कमी असतो म्हणून आम्ही थोडा आधीपासून चालू केलेला आहे. यामध्ये आम्ही जनजागृती हा आमचा मेन उद्देश आहे की एखादी आपत्ती नैसर्गिक असो किंवा मानवनिर्मित असो तर त्या आपत्तीशी कसं सामना करायचा याबद्दल आम्ही पुस्तकं छापलेले आहेत आणि या पुस्तकामध्ये टोटली माहिती दिलेली आहे. त्यामध्ये आमचे मोबाईल नंबर आहेत, बऱ्याच वेळा लँडलाईन नंबर लागत नाही म्हणून मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि 101 तुम्ही जर मोबाईलवरून लावला तर तो फायर ब्रिगेडमध्ये, आपल्या फायर ब्रिगेडमध्ये येत नाही, म्हणून तुम्ही लँडलाईनवरून 101 लावू शकता. तुम्ही जर मोबाईलवरून लावला तर तो मुंबईला जातो, मुंबईवरून येईस्तोवर आमच्याकडे 10 मिनटं होतात. म्हणून आम्ही आमचे पूर्ण नंबर दिलेला आहे त्या पुस्तिकेमध्ये. त्याचं तुमच्या बिल्डिंगमध्ये, हॉस्पिटलमध्ये किंवा जिथं जिथं गर्दीचे ठिकाण आहे अशा ठिकाणी बोर्डमध्ये लावण्यात यावे. साधारणतः 500 लोक असतील. सायकलस्वार त्या यांचे मेंबर 150 होते, पण बाकीचे मेंबर भरपूर होते. साधारणतः 500 लोकांनी भाग घेतला होता.
कल्याण डोंबिवलीमध्ये मॅक्झिमम सायकलिस्ट आज आपल्या रॅलीमध्ये सहभाग झालेले आहेत आणि कल्याण शहरामध्ये फिटनेससाठी हा खूप महत्त्वाचा उपक्रम राबवला गेला आणि याबद्दल मी फायर ब्रिगेडचे नामदेव चौधरी साहेब, प्रशांत भागवत साहेब, संजय जाधव साहेब यांचे खरंच आभार मानतो. लोकांमध्ये जनजागृती करत आहेत. धन्यवाद.